अकोले तालुक्यामध्ये अजूनही काही भागामध्ये शेकडो ब्रासचे वाळूसाठे केलेले आढळून येत आहेत आणि हा वाळूसाठा पावसाळ्यामध्ये चढ्या भावानं विकला जातो. रोज रात्रीच्या वेळी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची नजर चुकवून ही वाळू तस्करी केली जाते. या वाळू तस्करांचे आणि महसूल विभागातील काही अधिकाऱ्यांचे लागेबांधे असल्याची चर्चा अकोल्यामध्ये सुरू आहे. एवढंच नाही तर हे अधिकारी रोज कोणत्या ना कोणत्या हॉटेलमध्ये जेवणासाठी जात असतात आणि त्याच हॉटेलमध्ये वाळू तस्कर दारू रेचवत बसतात. मग प्रश्न पडतो की महसूल विभागाचे अधिकारी आणि वाळू तस्कर एकाच हॉटेलमध्ये कसे आणि कशासाठी? अकोल्याचे तहसीलदार मनोज देशमुख यांनी वाळूसाठ्यांवर केलेल्या कारवाईमुळे महसूल विभागामध्ये त्यांचं स्वागत होत आहे. मात्र अकोले तालुक्यामध्ये देशमुख, नाईकवाडी, ताजने, शेनकर, नवले, शिंदे, हासे, पारासूर, वाकचौरे, धुमाळ या बडे बडे वाळू तस्करांवर कारवाई होताना का दिसत नाही? देशमुख साहेब या वाळूचोरांचे नाव बघा, रोज तुमच्या तहसील कार्यालयाच्या आसपास फिरकत असतात. म्हणजे सौ चुहे खाके बिल्ली चली हचको असं म्हणणं आता वावगं ठरणार नाही.
अकोल्यातील रेडे परिसरामध्ये काही वाळू तस्करांनी दीडशे ब्रास वाळू साठा केला होता. ही चोरटी वाहतूक अकोल्याचे तहसीलदार मनोज देशमुख यांनी त्या घटनास्थळावरती जाऊन त्या चोरलेल्या वाळू साठ्याचा साठा जप्त केलेला आहे. त्याच्यानंतर त्याचा पंचनामा करून एकोणावीस जुलैला त्या वाळूचा लिलाव केला जाणार आहे. मात्र ही जरी कारवाई वरवर दिसत जरी असली तर मात्र रात्रीच्या वेळी वाळू तस्कर आणि महसूल विभागाचे अधिकारी हे कोणत्या ना कोणत्या हॉटेलमध्ये रात्रीच्या रोज पाहायला मिळत आहेत.
News reporter Ganesh Avari, S nine media, Akole.